आज आपल्या Vishwanirmal Ayurveda हॉस्पिटलमध्ये मणक्याचा गॅप, कंबरदुखी, मानदुखी या आजारातून पूर्णतः मुक्त झालेल्या पेशंटचा मी रुग्णानुभव घेत आहे. दादा, नाव सांगा, तुम्ही कुठून आले तुम्ही?
माझं नाव अर्जुन रमेश झिटे, राहणार वडगाव नवी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी इथून आलो.
काय काय त्रास होतो तुम्हाला?
मला पहिला माझा ऍक्सिडेंट झालेला, त्यामुळे पाय गुडघ्यातून वाकत नाही. मग नंतर एकाच पाया वजन पडत होतं, मग त्यामुळे मग हे मणक्याला गॅप पडलेला, गादी सरकलेली. मग मी जामखेडला दाखवलं, बार्शीला दाखवलं, मग नगरला दाखवलं, MRI केला, CT scan सगळं केलं. पण ते म्हणले मग ऑपरेशन शिवाय पर्याय नाही तुम्हाला. मग नंतर मग आमच्या गावात एक माणसाने पहिले औषध घेतलं होतं इथले. मग नंतर ते म्हणले इथला मला त्यांनी पत्ता दिला. मग ह्या पत्त्यावर मी इथं आलो. पत्त्यावर
कधी आलते तुम्ही?
3 वर्षापूर्वी आलेलो मी.
बरं, हा हा.
आणि मी 3 महिन्याचा कोर्स केला. पहिल्या महिन्यात घेतलं, नंतर थोडा मला फरक जाणवला. येतानीच मी झोपून आणलेलं मला गाडीत, म्हणजे मला असं बसता येत नव्हतं. एकाच अंगावर झोपायचो मी आणि खायचो. त्याच्या अंगावर झोपून बाथरूमला बी जाता येत नव्हतं कसलंच. मग ते डायफर लावायचे नंतर वडील. मग ही नंतर एका महिन्यात इथलं औषध घेतल्यानंतर मला फरक जाणवला चांगला, म्हणजे 40-50% फरक जाणवला. नंतर दुसऱ्या महिन्याचं नेलं, नंतर जास्त जाणवला आणि तिसऱ्या महिन्यात क्लिअर झालं माझं. म्हणजे माझा मणक्याचा कसलाच आजार नाही की आता 3 वर्ष झालं मी औषध घेतलेलं, आज माझा तो आजार क्लिअर म्हणजे क्लिअर कमी झाला. मी आज 10 गाया सांभाळतो, त्यांचं शेण टाकतो, पाणी, खुराक बिराक सगळं क्लिअर करतो आज मी.
बरोबर. आता सगळीकडे फिरू शकताय तुम्ही?
सगळं सगळं क्लिअर.
बरं, आता मणक्याचा काय त्रास राहिला?
काहीच नाही, काहीच नाही, कसलंच काहीच नाही, आजारच नाही. आणि मी 3 वर्षापासून एकही सर्दीची गोळी नाही, तापीची गोळी नाही किंवा थंडी तापीची गोळी, कसलीच गोळी घेतली नाही. आणि
हा, बरोबर आहे. आणि 3 महिन्यापासून आमचं पण औषध नाही आता काय?
काहीच नाही, 3च महिने घेतलेलं मी औषध.
फक्त 3 महिन्याचा कोर्स केलता.
हो.
ओके, धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद, आभारी आहे मी या संस्थेचा.
ओके.